नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आटपाडी तालुक्यातील कलाकार संघटनेची बैठक संपन्न. Republican Party of India Athawale गट, sangli जिल्हा, तालुका आटपाडीमध्ये कलाकार संघटनेची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये sangli जिल्हा अध्यक्ष माननीय राजेंद्र खरात, खानापूर तालुका अध्यक्ष नवनीत लोंढे, वकील संघटना जिल्हाध्यक्ष तुषार लोंढे, चंद्रकांत कांबळे, कलाकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील तोरणे यांच्या नेतृत्वाखाली नवीन कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली. आटपाडी तालुका अध्यक्ष दत्तू वसंत रणदिवे, उपाध्यक्ष गणेश नंदकुमार माने, तालुका संघटक नितीन पाटोळे, दशरथ शामराव मोठे, कराड तालुका संघटक ट्रॉफिक दादा साठे, सांगोला तालुका उपाध्यक्ष किशन अनंता फाळके, ज्येष्ठ सल्लागार शिवाजी रंगू तोरणे, कडेगाव तालुका अध्यक्ष अमोल बाळासो सकट, कडेगाव तालुका उपाध्यक्ष गणेश रवींद्र भिसे, तसेच महिला आघाडी कलाकार यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी sangli, Satara, Kolhapur जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात कलाकार बांधव उपस्थित होते. indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
आज या ठिकाणी Republican Party of India Athawale गट यांच्यातर्फे आटपाडी जिल्हा sangli या ठिकाणी कलाकार संघटनेची बैठक पार पडलेली आहे. तर या कलाकार संघटनेमध्ये अनेक कलावंताच्या निवडी झाल्या. तर या ठिकाणी कराड तालुक्यातून आलेले अंध अपंग आहेत, त्यांनासुद्धा या ठिकाणी त्यांचा मान सन्मान करण्यात आलेला आहे. कराड तालुक्याचं पद देण्यात आलेलं आहे. हे सुद्धा अपंग आहेत. या ठिकाणी अपंगसुद्धा कलावंतांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. या ठिकाणी सांगोला तालुक्यात सोलापूर जिल्ह्यातून सुद्धा कलाकार आले, सातारा जिल्ह्यामधून आले, sangli जिल्ह्यामधून आले आहेत. तर सर्व मान्यवरांचं मी सुनील भाऊ तोरणे, कलाकार संघटनेचं sangli जिल्हा अध्यक्ष, RPI Athawale गट यांच्यातर्फे सर्वांचं मी ज्यांची निवड झाली आहे त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी महिला वर्गसुद्धा या ठिकाणी आलेला आहे, त्यांनासुद्धा आपण sangli जिल्ह्याचं महिलाचं उपाध्यक्षपद दिलेले आहे. तर आपला कलाकार, आपला पोतराज, हा पोतराज कसा घडला पाहिजे, तर शिव शाहू फुले आंबेडकर ह्या विचारावरती पोतराज कलाकार घडला पाहिजे. ही आपली पारंपरिक कला आपण काय सोडून द्यायची नाही.
ही पारंपरिक कला पण जपायची आहे, पण जी बाबासाहेबाचं संविधान आहे त्या संविधानात जे प्रत्येकाला मान सन्मान दिलेला आहे, घटनेमध्ये तरतूद केलेली आहे, त्या घटनेनुसार आपण चालायचं आहे. आज मी पोतराज आहे, हे सर्व कलावंत आहेत, कोण पोतराज आहे कोण काय आहे, तर ह्या सर्व कलावंतांना माझं शाळाच्या माध्यमातून एक विनम्र आवाहन आहे की ही कला ही तुमची तुम्ही सोडू नका, ही कला तुम्ही जपली पाहिजे. पण कला जपत असताना आपल्या मुलांना किंवा आपल्या पोतराजांना, ही पोतराज व्यसनाधीन आहेत, व्यसनेच्या आहारी गेलेले आहेत, त्यातून सुद्धा पोतराजांनी बाहेर पडलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अंधश्रद्धा, अंधश्रद्धेमधून सुद्धा पोतराज कलावंत व इतर कलावंत जे आहे सर्व कलावंत यातून बाहेर पडले पाहिजेत आणि अंधश्रद्धेतून श्रद्धेकडे परिवर्तनाकडे वाटचाल केली पाहिजे. हीच या आज माध्यमातून आणि ज्या शासनाच्या योजना आहेत, सुविधा आहेत, त्या आर्थिक महामंडळाचा आपण सुद्धा लाभ घेतला पाहिजे. आणि हेच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आठवले साहेबांचा आपण हात बळकट करण्यासाठी व आपल्या संघटनेला मजबूत ताकद देण्यासाठी आज या ठिकाणी ही मीटिंग पार पडली. ह्या मीटिंगला अत्यंत पदाधिकारी उपस्थित राहिले. खरात साहेब आहेत सांगली जिल्हा अध्यक्ष, नवनीत लोंढे साहेब आहेत खानापूर तालुका अध्यक्ष. या ठिकाणी RPIची मोठी टीम या ठिकाणी सर्व सांगली, सातारा, सोलापूर या ठिकाणातून सर्व कलाकार या ठिकाणी पदाधिकारी मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. आणि आता आमचं संघटनेचं पुढचं धोरण आहे, पुढचं ध्येय आहे की प्रत्येक गावामध्ये शाखा झाली पाहिजे, प्रत्येक गावामध्ये शाखा झाली पाहिजे आणि गोरगरीब कलावंतांना, पोतराजांना ही न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आज ही मीटिंग पार पडलेली आहे.